Ludia Vera कुलीजी, बायाली Fala,

आता शिवालाल महाराजांनी बोलावा हा आपण रात्री परत बोलण्याचा पण ओ शेवाला ध्यान करा हा शिवाला करण केअरचे मेरे भाई होल महाराजांनी विनंती करा हा शिवालाल महाराजांना हाक मारा हा प्रुवाए्टि काना तियो बेख, आवा, तू पुरेख তু কুড়ছে তাহার ধে রাও कोण यारी बाप उशी लागायच हा याबानी पण आज यारीबाप बाप मड रे कोणी हा आज याबाई साबिल हानी कमसे कम तकरी पीस पस्तीस तीस तीस रुपया पुढील पुढे कसे मारा जाऊ वाटी छेचा काही पा खायला तशी बाई पुढे खायचं आम्ही धनेमाय महा मा कमसे कम दस पुढा लागत दस पुढा लागे

बेनागरी छोटो मिना जाते ते तुपा येतो हा छोटो मिना इकडे जाव कत जेता लाले छो नींद नीन लागरी हा उ बाय वराड घरली आयो घरली आर माते उ बाजे पेसगो वा बाजे पेसतानी उ बेटो बेटो व नीन लागी वा ओ आकारन एक सामकेरी केतो मने एक लोटा पाणी रखला वो वारे वा पाणी रखन केला गो हा सामके लिए बोरी सासु बोरी वाते निकली करता मुख्य रोजी भजनीबाई हा जनाऊ सामकेरी

जवळ नकू पाणी होऊन दिली बोल तिने उठो त्याला पाणी पिलो अरे करार बिटीची करार पिया पाणी वठारी का वठाडी औरंगाबाद भंजन जागर विला भैजन जाग औरंगाबाद सांगू हानी रात्री एक आहे हा मन हा मन तर अमंतरस लागे तो मैं केला हा कपडा गिपडा का लागो मारा कपडा गिपडा का खुशी मार का दिनो हा माझे जनबेज गो हा बेज गो तो मार मंगली सुती ती घरे हा मार मंगली सुती घरे लाख लाख पार वो शाम की आडी वा हा ये शाम की आडी बदल दे का मको हा वा मके लागो हा ए काहीच करा वा मको एक लोटा पाणी दम अमंतरस लागरी जा हा वा मी आणि कला तोकळा पडच कला बोलले आणि कला मार सारी मी एक शाम की आडी

i hey.

రాజు జావ అను @@@@موسيقى कुझु <laughs> आयोर <laughs> वर वेरा सुेर घड़िया थोर वियो पाणी रेर में पाणी रेड़ पत्ती रो आन बेचत वा क्लासिक वड जाव तोरो पत्तो लागे पत्तो आये आयो घटेरो वडगोर धुलेरो घरिया फोड गोर करेरो धागा फोड तोड घोर वा सर सोपा भईया चैरिया झ्या आयो प खेरो

Hey. Yeah. अरे चले हा कते मुकाम प

啊。<Yeah. S 2> <laughs> او ہو تو ماي ما او او پري بي لوقا ديكتھ آج باپ بزار کو ني ها 13 دن مگے 13 دن مي لگرا کتره ٹائم تبو يڪرو سن ني ها ڪر نه ميري بھيو کوئی ريگه چه مارا وريا کوئی چلي کوئی چلي और कहीं भी कर